नमस्कार मंडळी, JAYSHREE Vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर तुमच्यासाठी पुन्हा एक नवीन अशी रेसिपी घेऊन आलेले आहे. तर आज आपण बनवतोय टोमॅटोची चटणी. तर ही चटणी Instagramवर खूप व्हायरल होत होता, तेव्हा व्हिडिओ ट्रेंड चालला होता. तर आज आपण तीच चटणी बनवणार आहे. तर मग चला बनवूया. तर इकडे मी 4 टोमॅटो घेतले, स्वच्छ धुवून वगैरे घ्यायचे आणि त्याला मधून असा एक काप द्यायचा, म्हणजे अर्धे करायचे, 2 काप करून घ्यायचे टोमॅटोचे आणि आपले जे बाकीचे आहेत ते पण अशा प्रकारेच कट करून घ्यायचे. तर इकडे मी सर्व टोमॅटो कट करून घेतलेले आहेत, असे त्याचे 8 भाग करून घेतले. तर सर्वप्रथम इकडे एक मी कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण हे टोमॅटोचे काप घालून घेणार आहे. तर इकडे मी टोमॅटोचे काप घालून घेतलेले आहे आणि आपली कढई पण चांगली गरम झालेली आहे. तर त्यामध्ये आता आपण घालून घेऊया तेल. तेल थोडंसं घालून घ्यायचं, टोमॅटोच्या साईडून तेल सोडायचं. आणि तसंच इकडे मी एक थोड्याशा लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत, तसंच हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या आणि त्याही व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या तेलामध्ये. आपल्या टोमॅटोला सर्व साईडनं तेल लागलं पाहिजे ह्याची काळजी घ्यायची, त्यासाठी व्यवस्थित तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं. आणि यामध्ये आपण टाकणार आहे थोडं चवीनुसार मीठ आणि तेही व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि एक ताट झाकून 5 ते 7 मिनटं चांगलं वाफलून घ्यायचं याला. तर 5 मिनटं झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता आपले टोमॅटो पण मस्तपैकी शिजले गेलेले आहेत. तर त्याच्यावरची जी साल आहे तर ती अशा प्रकारे काढून घ्यायची. बाकीच्या सर्व टोमॅटोची अशा प्रकारेच काढून घ्यायची. जर चमच्याने निघत नसेल तर तुम्ही हाताच्या साहाय्याने पण त्याला काढून घेऊ शकता, थोडंसं साईडला काढून पण काढू शकता. तर इकडे मी सर्व एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे आणि मी त्याच कढईमध्ये थोडं तेल राहिलं होतं तर त्यातच कढीपत्ता, थोडीशी जिरे आणि थोडीशी मोहरी घालून घेतले. तसंच थोडासा गरम मसाला, थोडीशी धने पावडर आणि हळद घालून घेतलेलं आहे. तर हे सर्व तेलामध्ये त्याच परतून घ्यायचं. मी एक्स्ट्रा तेल वापरत नाही आहे कारण माझं तेल राहिलं होतं यामध्ये, तर मी त्यामध्येच हे सर्व घालून घेतलं. आणि आता आपण जे टोमॅटो, लसूण आणि हिरवी मिरची फ्राय करून घेतली होती, म्हणजे चांगली वाफलून घेतली होती, तर ती घालून घ्यायची यामध्ये आणि ती पण या मसाल्यामध्ये मस्तपैकी मिक्स करून घ्यायची. मिक्स झाल्यानंतर मॅशरच्या साहाय्याने त्याला मस्त टोमॅटो दाबून घ्यायचे, म्हणजे ठेचून घ्यायचे, त्यामध्ये पूर्ण बारीक झाले पाहिजेत तोपर्यंत त्याला मॅश करून घ्यायचे. तर इकडे आपले टोमॅटो मस्तपैकी मॅश झालेले आहेत, तर तुम्ही बघू शकता.
टोमॅटो थोडंसं कच्चं राहिलं तर ते मॅशरमध्ये अडकतं, नाहीतर जे पूर्ण म्हणजे शिजलं गेलं असेल तर ते अडकत नाही आहे. तर इकडे मस्तपैकी आपले जे तयार झालेली आहे चटणी. तर यामध्ये मी घालून घेते कच्चा कांदा. तर गॅस मी बंद केलेला आहे, फक्त मी त्यावर कढई ठेवले, पण कच्चा कांदा घालून घ्यायचा आणि तोही याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आणि त्यालाही मॅशरच्या साहाय्याने थोडंसं दाबून घ्यायचं. नाही दाबून घेतला तरी चालेल, पण थोडासा दाबून घ्यायचा, त्यामुळे कांद्याचा रस असतो तो तो मिक्स होतो टोमॅटोमध्ये आणि खाण्यासाठी खूप छान अशी टेस्ट लागते. तर इकडे मी मस्तपैकी मिक्स करून घेतलेले आहे आणि इकडे मी त्याला आता एका बाउलमध्ये काढून घेते आणि त्यामध्ये घालून घेते भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि त्यालाही व्यवस्थित चटणीमध्ये मिक्स करून घेते. तर अशी मस्त अशी चटपटीत अशी आपली Tomato Chutney रेडी झालेली आहे. तर तुम्ही पण बनवून बघा, खूप ट्रेंड चालला होता इंस्टाग्रामला आणि खरंच खूप छान अशी टेस्ट लागते. तर मी पण बनवलेली आहे. तर कशी झाली हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.